नमस्कार. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले, अर्थातच भाजपला मोठं यश मिळालं, परंतु अजून जवळजवळ आठवडा झालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री कोण, मंत्रिमंडळ नेमकं काय असेल, सरकार कधी स्थापन होईल, असे एक ना अनेक प्रश्न यावेळेस प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकाला पडलेले आहेत आणि याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. भाजपचे माजी खासदार, अर्थातच केंद्रामध्ये माजी मंत्री देखील होते raosaheb danve आपल्या सोबत यावेळेस आहेत. सर, आज जवळजवळ आठवडा होत आलाय, सरकार स्थापनेला वेळ लागतोय. अनेकांना प्रश्न पडलाय की कधी सरकार स्थापन होईल आणि जनतेच्या मनातला एक प्रश्न आहे की मुख्यमंत्री कोण होणार?
कसं आहे, विधानसभेच्या निवडणुका या आम्ही आमच्या अलायन्स पार्टनरसोबत लढलो, शिवसेना, राष्ट्रवादी, BJP, आणि प्रत्येक पक्षाचे विधानसभेचे आमदार निवडून आल्याच्या नंतर किमान 1-2 दिवस मतदारसंघात त्यांना दौरा करावा लागतो. आणि आपण निवडून दिलेला जर आमदार आपल्याला न भेटताच जर तो गेला तर मतदारामध्ये एक वेगळ्या प्रकारची उत्सुकता असते, त्यांना भेटावं लागतं, त्यांच्या आनंदात सहभागी व्हावं लागतं. यामध्ये 2-3 दिवस गेलेत आमचे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेने आपले आपले विधिमंडळ पक्षाचे नेते नेमलेत. भारतीय जनता पक्षाची विधिमंडळ पक्षाची बैठक होईल आणि बैठकीमध्ये नेता निवडला जाईल आणि तिन्ही नेते एकत्र बसून आपला शपथविधी कधी करायचा याचा निर्णय करतील. मला असं वाटतं मागच्या 2-3 विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर जो काही मुख्यमंत्री निवडला गेला त्याचा कालावधी जर तुम्ही पाहिला तर 3-3 आठवड्यापर्यंतचा कालावधी आहे. याला तर 8च दिवस झाले आणि 8 दिवसामध्ये 8 दिवसा अरे बहुमत आलं म्हणून काय झालं, पार्टीच्या नेत्यांना एकत्र बसून निर्णय करायला, आमदारांना पुरेसा वेळ द्यायला आणि निर्णय प्रक्रियेला हा जो कालावधी लागतो तो 8 दिवसाचा फार मोठा कालावधी नाही आहे.
पण तेव्हा बहुमत इतकं मोठं नव्हतं ना.
मागच्या काळात 3-3 आठवडे घेतलेत, 15 दिवस घेतलेत. अशी काही घाई झाली, घाई झाली चॅनलला, घाई आम्हाला नाही झाली. आणि अजून कुठल्या काही एखादा घटनात्मक पेच प्रसंग निर्माण झाला आणि मग ते पेच प्रसंग निर्माण झाल्याच्या नंतर सुद्धा या पार्ट्या बहुमत आल्याच्या नंतर काय विरोध करतात, का वेळ घालवतात, असा प्रश्न अजून काहीही निर्माण झालेला नाही आहे. आणि त्यामुळंच जरा तुम्ही सावकाश शांतता घ्या. आमच्या पार्टीचं काम आम्ही करतो आणि योग्य वेळ आली 2-4 दिवसात तर आमचा सगळा निर्णय फायनल होईल, तुम्हाला कळेल काय तर.
अगदी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.